नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे, कोणत्या प्रकारच्या पोटदुखीला आपण डॉक्टरला त्वरित भेटलं पाहिजे. बऱ्याच वेळेस पोटदुखी ऑलमोस्ट प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी होतेच, पण साधारण पोटदुखी आणि गंभीर पोटदुखी ह्याच्यात कसं डिफरन्शिएट करावं हे आपल्याला कळत नसतं आणि बऱ्याच रुग्णांना मग गंभीर पोटदुखीचा आजार असला तरी डॉक्टरांकडे पोहोचण्यासाठी बराच वेळ जातो. तर आपण आज जाणून घेऊ की कोणत्या प्रकारच्या पोटदुखीला आपल्याला डॉक्टरांकडे त्वरित जायला पाहिजे. काही प्रकारच्या पोट दुखणं हे विशिष्ट असतं, ते जर आपण लवकर जाणलं, लवकर समजून घेतलं आणि डॉक्टरांना लवकर भेटलं तर त्याचं निदान लवकर होईल आणि कॉम्प्लिकेशन टाळता येईल. म्हणजे पोट दुखायला लागलं की ब्रेकिंग न्यूजची वाट बघायला नको, लवकर निदान लवकर उपचार केलं तर आपण त्याच्यातून लवकर बरे होऊ. आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊ की कोणत्या प्रकारचं दुखलं की आपण डॉक्टरांकडे लगेच जायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण काही विशिष्ट अवयवांचे पोटदुखी कशा प्रकारची असते ती जाणून घेऊ. जर तुम्हाला कधीही पोटदुखी झाली आणि ती खूप तीव्र म्हणजे सिव्हिअर इंटेन्सिटीची असेल आणि ती एक पाच दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ राहिलेली असेल तर तुम्ही डॉक्टरांना त्वरित भेटलं पाहिजे. जर ती दहा पंधरा मिनिट राहिली, एखादा तास राहिली आणि दुखणं कमी झालेलं आहे पण ती सिव्हिअर पेन आहे तर बऱ्याच वेळेस ती एक दीड तासात कमी झाली म्हणून रुग्ण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि हे नंतर जेव्हा पेन होतं तेव्हा काहीतरी कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता जास्त असते. दुसरं, जर तुम्ही झोपलेले आहात आणि पोटात खूप जोरात दुखून तुमची झोपमोड झालेली आहे तर अशा दुखण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. जर तुम्हाला पोटाच्या एकाच ठिकाणी परत परत दुखत आहे तरी देखील डॉक्टरांचा सल्ला आपण घेतला पाहिजे. पोटदुखी एवढी सिव्हिअर आहे की आपल्याला टॅबलेट्सनी फरक नाही पडला आणि इंजेक्शन घ्यायला लागलं इमर्जन्सीमध्ये जाऊन, आपल्याला डॉक्टरांना नक्की भेटलं पाहिजे. पोटदुखीसोबत जर आणखीन काही सिम्पटम असतील, जसं की पोटदुखीसोबत उलट्या खूप झाल्या, पोटदुखीसोबत जुलाब खूप झाले, पोटदुखी होते आणि संडासला होतच नाहीये, पोटदुखी होते आणि आपण हलू पण शकत नाहीये, अशा वेळेस आपण डॉक्टरांना त्वरित भेटलं पाहिजे. आता आपण जाणून घेतलं की कोणत्या प्रकारची जर पोटदुखी झाली तर आपल्याला त्वरित भेटलं पाहिजे. आता आपण काही ठराविक अवयवांची पोटदुखी कशी असते ते जाणून घेऊ, म्हणजे आपलं निदान फास्ट होण्यासाठी मदत होईल. आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊ की गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयाची पिशवी, जी आपल्या पोटाच्या वरच्या बाजूला उजव्या भागात असते, लिव्हरच्या खाली, यकृताच्या खाली, त्याच्याबद्दल जाणून घेऊ.
गॉल ब्लॅडरचं पेन हे गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन्समुळे होऊ शकतं किंवा गॉल ब्लॅडर्समध्ये छोटे छोटे क्रिस्टल्स असतात त्याच्यामुळे पण होऊ शकतं. गॉल ब्लॅडरचं पेन जनरली पोटाच्या वरच्या भागात उजव्या साईडला किंवा मध्यभागी होतं आणि एकदा ते चालू झालं की ते अर्धा तास, दोन तास किंवा दिवसभर पण राहू शकतं. जनरली हे पेन कंटिन्युअस स्वरूपाचं असतं, ते येत जात नाही, कंटिन्युअस स्वरूपाचं असतं. बऱ्याच वेळेस हे पेन इथं दुखून पाठीच्या मागच्या भागात पण जातं. कधी कधी दोन तासामध्ये हे पेन दुखणं कमी होतं आणि त्याच्यामुळं पेशंट त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. हे पेन बऱ्यापैकी मॉडरेट टू सिव्हिअर इंटेन्सिटीचं असतं. जेवल्यानंतर हे पेन जास्ती होत असतं, कारण गॉल ब्लॅडरला जेवल्यानंतर काम करायला लागतं. आणि ह्या पेनमध्ये पेशंटला पेन किलर ऑलमोस्ट घ्यावीच लागते आणि कधी कधी उलटी सुद्धा होते. दुसऱ्या पद्धतीचं पेन हे स्टमकच्या अल्सरमुळे होतं. स्टमक अल्सरचं पेन हे दोन पद्धतीचं असतं. एक तर आपल्या जठरमध्ये अल्सर आहे किंवा छोट्या आतड्यात अल्सर आहे. छोट्या आतड्यात जर अल्सर असेल तर हे पेन जेवल्यानंतर एक दोन तासांनी वाढतं. हे पेन रात्री झोपमोड करतं परत परत आणि हे पेन जनरली मध्यभागीच असतं. हे दुखणं पाठीत शक्यतो जात नाही. हे पेनही मॉडरेट इंटेन्सिटीचं असतं आणि हे परत परत होत असतं, पेशंट त्याला दुर्लक्ष करत असतो. दुसरं, जठरमध्ये जर अल्सर असेल तर जठरचा अल्सरचं पेन हे उपाशीपोटी जास्त जाणवत असतं आणि जेवल्या जेवल्या थोडं बरं वाटत असतं, पण हे पण पेन परत परत येत असतं. तर हे दोन्ही प्रकारचे अल्सरचे पेन जर असतील तर आपण त्वरित दाखवलं पाहिजे. जनरली ह्या अल्सरच्या पेन सोबत छातीत जळजळ, उलटीसारखं होणं, काळी संडास होणं हे लक्षणं पण दिसू शकतात. तिसरं, अपेंडिक्सचं पेन. अपेंडिक्स आपल्या पोटाच्या उजव्या बाजूला खालच्या साईडला असतं. अपेंडिक्सचं पेन सुरुवातीला बेंबीच्या आजूबाजूला होतं आणि हे पेन बेंबू बेंबीच्या आजूबाजूला होत असत हळूहळू हळू उजव्या बाजूला खालच्या साईडला जातं. हे पेन येणं आणि जाणं म्हणजे येत जात राहू शकतं. तर अशा पद्धतीचं पेन असेल तर अपेंडिक्सचं पेन असण्याची शक्यता जास्त असते आणि हे पेन पण मॉडरेट टू सिव्हिअर इंटेन्सिटीचं असतं.
स्वादुपिंडाचं पेन, पॅनक्रियास. पॅनक्रियाचं पेन ही पोटाच्या वरच्या भागात मध्यभागी असतं. हे पेन खूप सिव्हिअर इंटेन्सिटीचं असतं. तसंच हे पेन पोटाच्या वरच्या भागात होऊन ते तसंच मागे बॅकमध्ये जातं. ह्याच्यात उलट्या होतात आणि हे पेन जनरली दोन तीन दिवस तरी चालतच चालतं, अजिबात कमी होत नाही. म्हातारपणामध्ये जर पोटाच्या डाव्या बाजूला पेन होत असेल आणि हे पेन मॉडरेट इंटेन्सिटीचं असून सोबत जुलाब होत असतील किंवा हे पेन परत परत येत असेल तर हे डायव्हर्टिक्युलोसिस म्हणजे मोठ्या आतड्याचा एक आजार आहे, त्याच्यामधलं हे पेन असू शकतं. बऱ्याच वेळेस आपण आम्ही असे पेशंट बघतो की ते एकदम फाईन असतात, अचानकच त्यांना पोटात उजव्या किंवा डाव्या बाजूला दुखतं. हे दुखणं कधी कधी मागे पण असतं आणि मागून हे दुखणं पुढे येतं खालच्या साईडला. कधी कधी हे असं रेडिएट पण होत नाही, पण ह्या पेन सोबत ना जेवणाने ह्या पेनला फरक पडतो ना संडासला ह्या पेनने काही फरक पडतो. तर हे जे पेन असतं हे जनरली युरेटरमध्ये स्टोन अडकल्यामुळे असतं, जो की पेन राईट किंवा लेफ्टला होऊन तो खालच्या साईडला जातो. कधी कधी पोटात कोणत्याही पद्धतीनं पेन झालं की कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता असते. इंटेस्टाईन परफोरेशनचं पेन, इंटेस्टाईनला जर काही दुखापत जखम होऊन इंटेस्टाईन जर फुटले तर अशा पद्धतीने जेव्हा पेन होतं तेव्हा पोट एकदम कडक होतं, टाईट होतं, पेशंट जागेचा हलूही शकत नाही. तर अशा पद्धतीचं जर पेन असेल तर इमर्जन्सी लगेच गेलं पाहिजे, घरगुती उपाय करत बसू नका. तर आज आपण जाणून घेतलं की कोणत्या पद्धतीच्या दुखण्याला आपल्याला त्वरित गेलं पाहिजे, तसेच वेगवेगळ्या अवयवांचे पेन कशा प्रकारचे असतात. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.